नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री प्रिया बापट मराठी कलाविश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. तिने तिच्या कारकिर्दीत आत्तापर्यंत विविध भूमिका केल्या आहेत. तिचे फॅन फॉलोविंगसुद्धा खूप आहेत. तसेच ती सोशल मीडियावर तिच्या प्रोफेशनल आणि वैयक्तिक आयुष्यातील काही खास क्षण चाहत्यांसोबत अनेकदा शेअर करत असते. काही दिवसांपूर्वी तिने तिच्या पतीसोबत म्हणजेच अभिनेता Umesh Kamat सोबत काही पर्सनल फोटो शेअर केले होते. परंतु मित्रांनो, काही लोकांनी त्या फोटोजला वाईट कमेंट केलेली आहे, जे सध्या खूप व्हायरल होत आहेत. प्रिया बापटने सोशल मीडियावर उमेश कामत सोबतचे फोटो शेअर केले आहेत आणि लिहिले की, मी वैयक्तिक आयुष्याबद्दल सोशल मीडियावर पोस्ट करून बराच काळ झाला आहे. अलीकडे जीवनात थोडा बदल जाणवत आहे. सोशल मीडियावर गोष्टी शेअर करण्याची माझी इच्छा पूर्वीपेक्षा कमी झाली आहे. पण आज मला हे व्यक्त करावेसे वाटते की कोणतेही विशेष कारण नसताना देखील फक्त माझ्यावर सर्वात जास्त प्रेम करणाऱ्या व्यक्तीसाठी खूप कृतज्ञता आणि प्रेम आहे. प्रियाने उमेशसोबतच्या नात्यातील आपले विचार स्पष्ट करताना सांगितले की, त्याच्यासोबतचा प्रत्येक क्षण मला योग्य वाटतो. शांतता जी दिलासा देते, अर्थपूर्ण गप्पा आणि तो वेडेपणा जो खूप मजेदार असतो, असा जोडीदार असणे महत्त्वाचे आहे. तुम्ही वैयक्तिकरित्या वेगवेगळ्या गोष्टींचा आनंद घेत असाल, पण तरीही तुम्ही एकत्र वेळ घालवण्यासाठी उत्सुक असता. प्रियाने हे फोटो गेल्या 2 वर्षातील काही क्षण असे सांगून पोस्ट पूर्ण केली. तिची ही पोस्ट दोघांमधील घट्ट नाते आणि बॉन्डिंग दर्शवते. परंतु मित्रांनो, जसं नाण्याचे दोन बाजू असतात तसेच समाजामध्ये देखील दोन प्रकारचे लोक आपल्याला पाहायला मिळतात. ज्या लोकांनी प्रिया बापट यांच्या फोटोजवरती ज्या वाईट कमेंट केल्या आहेत याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. धन्यवाद.